खासदारांचं निलंबन संसदेमध्ये झालेलं आहे. अ, विरोधकांकडे सातत्याने टीका होते की अ, चुकीचा प्रकार आहे. आपण कशा पद्धतीने आज आंदोलन केलं आहे?
एकशे सेहेचाळीस खासदारांचं, इंडिया आघाडीच्या खासदारांचं अ, निलंबन झालं लोकसभेत. का? कारण का त्यांची चूक एवढीच होती की त्यांनी प्रश्न विचारला. आज एवढ्या अहंकारी पंतप्रधानांना, एवढ्या अहंकारी सत्ताधाऱ्यांना अ, जर एक कॉन्क्रीट ऑपोजिशन जे आपण म्हणतो, विरोधकांचं काम प्रश्न विचारण्याचं असतं, तरच लोकशाही त्या ठिकाणी जिवंत राहू शकते. आज त्यांना विरोधकांचाच आवाज दाबायचा आहे. विरोधक आहेत, एक कॉन्क्रीट ऑपोजिशन आहे, हे ते स्वीकारत नाही आहेत. किंवा ज्या पद्धतीने अटल बिहारी वाजपेयीजींनी किंवा सुषमा स्वराजजी जेव्हा नेते होत्या नेत्या होत्या तेव्हा ज्या पद्धतीत त्यांनी सन्मानाने अ, विरोधकांना ची वागणूक दिली, हे ह्या ठिकाणी होताना दिसत नाहीये मोदीजींकडून. कारण काय अहंकार आहे की हम बोले सो कायदा, मला कोणी काही विचारायचं नाही, मला अ, माझ्या चुका काढायच्या नाही. आणि असं जर होत असेल तर ही देशासाठी खूप मोठी धोक्याची अ, घंटा आहे. आणि आज इंडिया आघाडीच्या माध्यमातून देशभरात तुम्हाला हे निषेध होताना दिसत आहे. आज इंडिया आघाडी अ, ही बीजेपीच्या विरोधात लढत आहे. एकमेव आमचा विरोधक बीजेपी आहे. महागाई आहे, बेरोजगारी आहे आणि सा- सर्वसामान्य लोकांचा आवाज जे मोदीजी दाबायचा प्रयत्न करतात, आज त्यांना आम्ही धीर द्यायचा प्रयत्न करत आहोत अ, आणि त्यांच्यासोबत आम्ही अ, ह्या ठिकाणी ह्या लोकशाही खंबीर ठेवण्यासाठी लढत आहोत. आणि ह्याच पार्श्वभूमीवर आज साक्षी मलिकनी अ, निर्णय घेतला की ती कुस्ती सोडणार आहे कायमस्वरूपी. एक तरुणी जिने आपल्यासाठी आपल्या देशाचा ची मान उंचावली आणि कॉमनवेल्थसाठी मेडल आणलं, तिच्यावर ज्या माणसाने अत्याचार केला त्या खासदारालाच सस्पेन्शन होत नाही, मात्र त्याला पुन्हा एकदा रेसलिंग फेडरेशन ऑफ इंडियाचा अध्यक्ष बनवलं जातं. ज्या खासदारांनी ह्या विजिट ह्या ज्यांनी सुरक्षा ब्रीच केली आणि आतमध्ये आले त्यांना जो पासेस देणारा जो खासदार आहे त्याला सस्पेंड केलं जात नाही. अनेक त्यांचे खासदार आहेत जे महिलांच्या विरोधात बोलले त्यांचं सस्पेन्शन केलं जात नाही. पण ज्या खासदारांनी फक्त विचारलं की ही सिक्युरिटी ब्रीच कशी झाली त्यांना अ, त्यांचं निलंबन केलं जातं. अ, हे ह्याच्यापेक्षा मोठी हत्या लोकशाहीची काय असू शकते? आणि म्हणून लो इंडिया आघाडीने ठरवलं की आम्ही एकत्र लढणार आहोत. उद्यापासून घरोघरी जाऊन ही जी लढाई आहे सर्वसामान्यांसाठी, देश वाचवण्यासाठी आणि लोकशाही वाचवण्यासाठी जी लढाई आहे ती आमची अजून अम, अ, गल्लोगल्ली आणि रस्त्यावर आम्ही उतरून ही लढाई लढणार आहोत.
काश्मीर.